नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला एखादी संध्याकाळ अशा रम्य ठिकाणी जर घालवायची असेल तर पुण्यापासून अगदी काही किलोमीटर अंतरावरती पवना डॅम हा परिसर तुमच्यासाठी खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता, पावसाळ्यानंतरची ही जी रम्य संध्याकाळ आहे ती आपण इथं स्पेंड करू शकतो. इथं स्टेचीही सुविधा आहे आणि इथे बोटिंगसुद्धा तुम्ही करू शकता. बोटिंग करतानाच आम्ही जी बदकं पाहिली ते बदकांचा व्हिडिओ तुम्हालाही पाठवत आहे. खूप सुंदर रम्य असा परिसर आहे. एक संध्याकाळची वेळ नक्कीच तुमच्या एखादा विकेंड तुम्ही इथं घालू शकता किंवा वीकडेजमध्ये ही इथे उपलब्ध असतात सगळ्या सुविधा. आम्ही गेलो होतो लोहगड रिसॉर्टवरती. तर हा जो लोहगड रिसॉर्टचा आहे, इथं आम्ही बोटिंग केलं आणि बोटिंगचं काही व्हिडिओज तुम्हाला मी शेअर करत आहे. बोटिंग करताना तुम्हाला एक राईड साधारण मला नॉमिनल कॉस्ट घेऊन तो पर्सन करतो. तुम्ही जर ग्रुप बुकिंग असेल तर ग्रुपच्याही बोटी इथं अवेलेबल्स आहेत. इंडिव्हिज्युअल असेल तर इंडिव्हिज्युअल राईड्स पण इथं उपलब्ध आहेत. फॅमिलीसोबत नक्कीच तुम्ही जाऊ शकता.
चला.
शर्व, इकडे बाळा, बघ, व्हिडिओ काढतो आपण. बघ, हाय कर, हाय कर. आता आपण पवना लेक परिसरामध्ये आलेलो आहे. मागं तुम्ही पाहू शकता, मागं डॅम आहे, पवना डॅम. मस्त सीन आहे. संध्याकाळची वेळ आहे, खतरनाक.
दादा, दादा, या इकडे.
तुमच्या टीमचे अध्यक्ष पुष्कराजी लोखंडे साहेब.
इथेच थांब.
परी, हाय कर परी.
इकडे फोटो काढा.
एखादी संध्याकाळ नक्कीच तुम्ही असं फॅमिलीसोबत घालू शकता. फार सुंदर. आमच्या मॅडम, हाय करा मॅडम. हो मॅडम.
सरळ सरळ.
लोहगड रिसॉर्टवरती राहण्याची आणि बागेमध्ये फिरण्याची पण सुविधा आहे. इथं स्टे करून तुम्ही जेवणाचाही आस्वाद घेऊ शकता. इथे जवळच एक छानसं छोटंसं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्येही तुम्ही जाऊ शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी छान बगीचाही आहे, प्लस इथं बोटिंगसुद्धा आहे. अवश्य भेट द्या. लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.